नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावण महिना काही ठिकाणी चालू झालेला आहे. म्हणजे आपण पाहतो उत्तर भारतीय लोक श्रावण महिन्याचा श्रावणी सोमवारची पूजा देखील चालू केली, पण महाराष्ट्रात का बरं असं नाही आहे? तर याविषयीची माहिती आपण आज पाहणार आहोत. तर श्रावण या शुभ महिन्याचे स्वागत करण्यासाठी देशभरातील जगभरातील सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात. शिवभक्त जे असतात ते खूप आतुरतेने श्रावण महिन्याची वाट पाहत असतात. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या सेवा करता येतात भगवान शिवाच्या आणि त्यामुळे आपल्या खूप इच्छा आपल्या ज्या असतात त्या पूर्ण करून घेता येतात. तर मान्सूनच्या प्रारंभी देशभरात आणि जगभरात आपण जे श्रावण पाळतो, श्रावण महिना पाळतो किंवा श्रावण महिन्याचे उपवास करतो, तर उत्तर भारतात आणि महाराष्ट्रात या दोन्ही म्हणजे ज्या तारखा असतात किंवा श्रावण महिने असतात, श्रावण महिन्याचे सोमवार असतात, ते वेगवेगळे का आहेत? तर आपण पाहू शकतो की ज्याप्रमाणे श्रावण महिना हा हिंदू चंद्र कॅलेंडरचा पाचवा महिना आहे आणि विशेषतः भगवान शिवाच्या भक्तांसाठी सर्वात पवित्र महिन्यांपैकी एक आहे. विशेष म्हणजे श्रावण किंवा ज्याला उत्तर भारतात सावन म्हणतात, तर उत्तर भारत आणि महाराष्ट्रातील लोकांसाठी दोन भिन्न कालावधी आहेत. तर हे का बरं? तर श्रावण एकवीस जुलैपासून उत्तर भारतात चालू झालेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत त्यांचे दोन श्रावण म्हणजे श्रावणी सोमवार झाले आहेत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पाच ऑगस्टला हा सुरू होणार आहे. तर हे असं का बरं? तर रुद्राक्ष आणि आध्यात्मिक उत्पादने किंवा सेवांचे मुंबई यांच्यानुसार उत्तर प्रदेश पौर्णिमा पौर्णिमंत का कॅलेंडर अनुसार चंद्र कॅलेंडर आहे, जिथे महिना पौर्णिमेला संपतो. तर दक्षिणेकडील अमांता कॅलेंडरनुसार महिना अमावस्येला संपतो. अशा प्रकारे आपण दोघांमध्ये जवळजवळ पंधरा दिवसांचा फरक आहे. म्हणजे उत्तर भारतातील कॅलेंडर आणि आपलं पश्चिम ते दक्षिण भारतातील कॅलेंडरमध्ये आपल्या पंधरा दिवसांचा फरक आहे. तो का बरं आहे? तर आपण जे मानतो की आपल्या इथे अमावस्ये झाली की त्याच्यानंतर आपला मराठी महिना चालू होतो आणि इकडे उत्तर भारतात पौर्णिमेला चालू होतो, त्याच्यामुळे हा पंधरा दिवसांचा फरक आहे. त्यामुळे उत्तर भारतामध्ये पंधरा दिवस अगोदर श्रावण महिना चालू होतो, त्यामुळे दोन श्रावणी सोमवार तिथे झालेले आहेत. आणि आपला येत्या पाच ऑगस्ट रोजी आपल्या इथे श्रावणी पहिला श्रावणी सोमवार आहे. तर उत्तर भारतात बावीस जुलैला, एकोणतीस जुलैला म्हणजे दोन श्रावणी सोमवार झाले, तर महाराष्ट्रामध्ये पाच ऑगस्ट, बारा ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट आणि दोन सप्टेंबर, एकोणीस ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट आणि दोन सप्टेंबर रोजी असे आपल्या इथे पाच श्रावणी सोमवार येणार आहे. श्रावणातील काही लोकप्रिय सण पण आहेत की ज्याप्रमाणे श्रावणामध्ये शिवाच्या भक्तीला अत्य अन अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवभक्ती, शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण, पशुपा पशुपतीनाथ व्रत याविषयी आपण अन व्हिडिओ घेऊनच येणार आहोत. पण ही हा एक संभ्रम असतो की उत्तर भारतात आणि महाराष्ट्रात श्रावणी सोमवार म्हणजे वेगवेगळे का असतात किंवा त्याची सुरुवात का वेगवेगळ्या दिवशी होते, तर याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. आणि श्रावणात येणारे वेगवेगळे सण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की त्याचे महत्त्व काय, ते का साजरे केले जातात, याविषयी आपण पाहणारच आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.